ही कारवाई जी झाली, जे बदललेलं शिर्डी मागच्या एक महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, हे कोणाच्या व्यक्तिगत द्वेषाने नाही, हे कुठल्या एका व्यक्तीविरोधात नाही. पण मी अनेक वेळेस बोललो आणि आजही बोललो की ठीक आहे, काही परिणाम झाला असेल, काही लोकांना त्याच्यामध्ये दुःख झालं असेल, वेदना झाल्या असतील, पण मला नेहमी माझे जे माझ्या बरोबर मुलं आबा मोठे झाले, आमच्या बरोबर जेव्हा होते सगळे, ते म्हणजे दादा तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता शिर्डी गुन्हेगारी मुक्त होणार, मुक्त होणार, आणि काहीच होत नाही. म्हणलं आता असं होणार नाही. हा शब्द मी माझ्या मुलांना दिला आणि मागच्या एक महिन्यापासून सारखं धरपकड, गुन्हेगारांवर आळा कसण्याचं काम आणि कोम्बिंग ऑपरेशन, प्रत्येक घरामध्ये जिथं जिथं गुन्हेगार आहेत, जिथं जिथं दारूच्या भट्ट्या आहेत, तुम्ही मला पत्ता द्या, दुसऱ्या दिवशी तिथं जेसीबी पाहिल्याशिवाय राहणार नाही. सगळे अवैध धंदे बंद करण्यात जाणार आहेत. पहिल्यांदा शिर्डीमध्ये जॅमर लावायची प्रक्रिया झाली. कुठेही चुकीच्या ठिकाणी गाडी उभी तर जॅमर. यामध्ये किती शिर्डीच्या लोकांच्या गाड्याला जॅमर लागले गेले मला माहित नाही. काही नगरसेवक होते, नितीन कोत्याच्या गाडीला लागला, आज नगरचे महापौर होते, राहत्यामधले काही नेते होते, त्यांच्या गाडीला जॅमर लागला. ते पोलिसांना म्हणताय जॅमर कसं लावतो? म्हणलं इथं कोणीच पुढारी नाही, कोणीच भावी आमदार नाही आणि कोणीच माजी आमदार नाही, सगळे सामान्य लोक, कोणीही रस्त्यावर आडवणार करणार नाही. जे गुन्हेगारी मुक्त शिर्डी करण्याचा संकल्प आपण घेतला तो आपण शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करणार. कुंभ मेळ्याच्या अगोदर एकही अवैध दारूची बाटली सुद्धा इथं विकली जाणार नाही, या शब्द मी तुम्हाला देतो. कोणी असू, कार्यकर्ता असू, त्याला ठोक. मला असे कार्यकर्ते नको जे अवैध धंदे करतात. मतदान कमी झालं तरी चालेल, पण गैर प्रकारचे व्यवसाय करणारे कार्यकर्ते याच्या पुढं आमच्या संघटनेमध्ये कधी नव्हते, पण पण यदा कदाचित असतील तर ते देखील आमच्या निदर्शनात आणून द्या, आपण सगळे बाहेर काढणार आहोत.